आंदोलन केलं जात आहे. कुठे काढा बनवला जातोय, कुठे गोरगरिबांमध्ये वाटप केलं जात आहे दुधाचं किंवा खवा बनवला जातोय, पण दूध ओतून देण्याचे जे प्रमाण आहे ते मात्र यावेळेला आंदोलनात खूप कमी आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या बारामती तालुक्याच्या वतीनं बारामतीतल्या पेन्सिल चौकात दूध दरवाढीसाठी आंदोलन करण्यात आलं आणि या इथे गोरगरिबांना दुधाचं वाटप करण्यात आलं.
राष्ट्रीय समाज पक्ष
जे दूध राहिलेलं होतं ते मात्र हे असं ओतून देण्यात आलंय.
आज या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष.
तर नागपूरमध्ये भाजपचं महाएल्गार आंदोलन होणार आहे. तालुका स्तरावरच्या दूध संकलन बंद पाडून इथे निषेध करण्यात आलाय. भाजपचे प्रदेश महासचिव चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली आहे. सरकारनं तात्काळ आमची मागणी मान्य करा, नाहीतर आंदोलन तीव्र सुद्धा होऊ शकतं असं सुद्धा म्हटलेलं आहे. नागपूरमध्ये सुद्धा दूध दरवाढीसाठी आज आंदोलन होत आहे आणि प्रत्येक तालुका स्तरावरचं दूध संकलन केंद्र शांतपणे आम्ही बंद पाडून राज्य शासनाचा निषेध करणार आहोत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. गाईच्या दुधाला सरसकट प्रति लिटर दहा रुपये अनुदान देण्याची त्यांची मागणी आहे आणि त्यासोबतच प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकेतले कार्यकर्ते सुद्धा या आंदोलनात सहभागी होत आहेत.
जसं देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर दुधाला आणि भुकटीला अनुदान दिलं होतं, त्याच पद्धतीने या सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्याला वाचवावं. दूध उत्पादक शेतकऱ्याची परिस्थिती फार वाईट आहे. आज गाई, त्यांच्या म्हशी या चारा त्यांचा इतका महाग झाला आहे की त्या ठिकाणी ते सर्व्हाइव्ह करू शकत नाही आहे आणि म्हणून सरकारने आज मदत करावी, आजच मदत घोषित करावी अशी विनंती या माध्यमातून करण्यात येत आहे.
तर वाशिम जिल्ह्याच्या मानोरा तालुक्यातल्या चिखली इथं रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं दूध दरवाढीसाठी आंदोलन करण्यात आलं. दुधाचा दर कमी करावा आणि शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणाऱ्या सरकारला सुबुद्धी येऊ दे असं साकडं घालत हनुमान मंदिरामध्ये हनुमानाला दुग्धाभिषेक घालून या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. आज सकाळपासूनच हे महायुतीचं राज्यव्यापी दूध दरवाढ आंदोलन सुरू आहे. Pune, नगर, satara, कोल्हापूर, सोलापूरसह अवघ्या महाराष्ट्रात बळीराजा रस्त्यावर उतरलाय. गाईच्या दुधाला प्रति लिटर तीस रुपये भाव द्या अशी प्रमुख मागणी या दूध उत्पादकांची. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पुण्यात कात्रजच्या दूध संकलन केंद्राबाहेर निदर्शनं केली. अजित नवले, शेतकरी नेते अजित नवले यांनी नगरच्या पुणतांब्यामध्ये आंदोलन केलं. तर मनमाडमध्ये पण आपण बघितलं मोठ्या प्रमाणात आंदोलन झालेला आहे. इथे काढा तयार करण्यात आला दुधापासून आणि कोरोनाच्या संकटाला तोंड देण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ह्या काढ्याचं वाटप करण्यात आलं. इस्लामपूरमध्ये सुद्धा गोरगरिबांना दुधाचं वाटप करून आंदोलन करण्यात येत आहे. पुणतांब्यामध्ये सुद्धा आपण बघितलं तर आंदोलन मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि पंढरपूरमध्ये महादेव जानकर यांनी विठ्ठलाला अभिषेक केला आणि त्यानंतर आंदोलनाला सुरुवात केली.
राष्ट्रीय समाज पक्षाचा तीस रुपये दर मिळाला पाहिजे. दुधाला तीस रुपये दर बस. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.
आणि एक महत्त्वाची बातमी आहे, सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावलाय. त्यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली होती फडणवीस यांनी या प्रकरणाची, पण मुंबई पोलिसांवर कोणीही प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये असं प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्यांचा निषेध असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. या प्रकरणी कोणीही कोणतंही राजकारण करू नये. सुशांत सिंह आत्महत्या प्रकरणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना टोला लगावलाय. विरोधक या प्रकरणी इंटरपोलकडून चौकशी व्हावी अशी देखील मागणी करू शकतात, पण देवेंद्र फडणवीस यांना हे समजलं पाहिजे की हे तेच महाराष्ट्र पोलीस आहेत ज्यांच्यासोबत त्यांनी गेली पाच वर्ष काम केलंय. कोरोना काळात अनेक पोलिसांनी बलिदान केलंय. आज जे लोक मुंबई पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करू पाहतायत त्यांचा निषेध करतो असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्र आणि बिहारमध्ये या प्रकरणाचं निमित्त करून भांडणं लावू नका, या प्रकरणी कोणतंही राजकारण होऊ नये असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.